अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक घोषणा करतात. ही घोषणा काय असते तर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेची अंमलबजावणी राज्यात करण्यात येईल आणि त्यातनं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल अशी ही घोषणा असते. त्यानंतर शेतकऱ्यांना अपेक्षा लागते की आता आमचं कर्ज माफ होईल, परंतु मागील आठ वर्ष झाले तरीही या योजनेतील लाभ शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. म्हणजे काय तर राज्यातील जवळपास साडेसहा लाखांहून अधिक शेतकऱ्यांचं कर्जमाफ या योजनेतनं ते पात्र असूनही अद्यापही झालेलं नाही आहे. मागच्या आठ वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेचं घोंगडं हे असंच भिजत पडलेलं आहे. मध्यंतरी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर परत महायुतीचं सरकार आलं आणि पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत मिळून महायुतीचं सरकार राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांच्या नंतरही विराजमान झालं, परंतु अद्यापही या साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी काही मिळालेली नाही आहे. ती मिळण्याची चिन्हही आता धुसर दिसू लागली आहेत आणि त्यामुळंच राज्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी राज्य सरकारच्या या धोरणाचा निषेध करत आणि त्या संदर्भात दाद मागण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात एक रीट याचिका दाखल केली आहे. त्यावरती न्यायालयाचं नेमकं म्हणणं काय आहे आणि या जे काही दोन हजार सतरापासून कर्जमाफीपासून वंचित आहेत हे शेतकरी, यांना कर्जमाफी मिळू शकते का, असे सगळे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचाच आढावा आपण आजच्या the ॲग्रोवन शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती दोन हजार सतरापासूनच जंगी तयारी करून युती सरकारनं राज्यामध्ये शेतकऱ्यांना एक लाख पन्नास हजारांपर्यंत कर्जमाफीची योजना ही जाहीर केलेली होती आणि त्यामध्ये राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी हे पात्र होते, परंतु योजनेची अंमलबजावणी ही चांगल्या पद्धतीने झाली नाही, त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागलेलं आहे. आडगाव बुद्रुक नावाचं एक गाव आहे आणि या गावात सेवा सहकारी सोसायटी आहे. या सेवा सहकारी सोसायटीचे जे काही सदस्य आहेत, मेंबर जे आहेत ते हे शेतकरी आहेत दोनशे अठ्ठेचाळीस आणि यांनी राज्य सरकारच्या धोरणांचा विरोध करत तिथपर्यंत मजल मारलेली आहे आणि राज्य सरकारच्या विरोधात राज्य सरकारने ज्या पद्धतीनं घोषणा केलेली होती, परंतु आम्हाला पात्र असूनही लाभ मिळालेला नाही आहे, या मुद्द्याला धरून या शेतकऱ्यांनी न्यायव्यवस्थेचा दार ठोठावलेला आहे. याबद्दल अधिकची माहिती देताना सेवा सहकारी सोसायटी आडगाव बुद्रुक जिल्हा अकोला येथील या संस्थेचे अध्यक्ष मनोहरलाल फापट असं म्हणतात की आम्ही गेल्या आठ वर्षांपासून शासनानं घोषित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेतील शेतकऱ्यांबाबत शासनाच्या उदासीन धोरणाचा निषेध करतो. आमच्या संस्थेच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी सर्वंकष प्रयत्न करूनही कर्जमाफी झाली नाही, म्हणून आम्हाला न्यायालयात रीट याचिका दाखल करावी लागली, असं मनोहरलाल फापट यांचं म्हणणं आहे. अकोला जिल्ह्यातील आडगाव बुद्रुक येथील सेंट्रल कृषी सेवा सहकारी सोसायटीच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या वतीनं ही नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
ही याचिका कोणी दाखल केली आहे? तर लोकप्रतिनिधींच्या मार्फत सभागृहात आवाजसुद्धा ज्यावेळेस उठवला गेला, पण आंदोलनही झाली, परंतु तरीही या प्रकरणात काही निकाल राज्य सरकारकडून देण्यात आलेला नाही. म्हणजे कर्जमाफीबद्दल ठोस काही सांगण्यात आलेलं नव्हतं, जी काही रखडलेली कर्जमाफी आहे त्याच्याबद्दल. तर या संदर्भात ॲडव्होकेट अजय माहेश्वरी यांच्यामार्फत उच्च न्यायालयात धाव घेतल्याची माहिती सोसायटीचे अध्यक्ष मनोहरलाल फापट यांनी दिलेली आहे. खरं तर सततची नापिकी, दुष्काळ असेल आणि त्यामुळं आत्महत्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन शेतकऱ्यांचं थकीत कर्ज माफ करून आणि शेतीविषयक अडचणी दूर करण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं त्यावेळेस कर्जमाफी ही जाहीर केलेली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस राज्याचा कारभार बघत होते, परंतु या योजनेतनं शेतकऱ्यांना कर्जमाफी त्यानंतरच्या काळातही मिळालेली नाही आणि त्यामुळे आता आता तर महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे या शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे की या संदर्भात काहीतरी निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना रखडलेली कर्जमाफी मिळेल. कारण मागच्या आठ वर्षापासून राज्यातील जवळपास सहा लाख छप्पन्न हजार शेतकरी सहा हजार कोटी रुपयांच्या कर्जमाफीपासून वंचित आहेत. सहा हजार कोटी रुपयांची ही कर्जमाफी राज्य सरकारकडे थकून बसलेली आहे आणि शेतकरी यासाठी पात्र आहेत दोन हजार सतरापासून, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळालेली नाही आहे. तर या सेवा सहकारी सोसायटीचे दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी यांनी नागपूरच्या खंडपीठाचे दरवाजे ठोठावलेले आहेत. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि वृषाली जोशी यांनी ही याचिका दाखल करून घेत राज्य सरकारला यावरती बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत उत्तर देण्याचं आदेश दिलेले आहेत. त्यामुळं राज्य सरकार बारा जून रोजी नेमकं याच्यावरती काय उत्तर देतं, त्यानंतर न्यायालय याच्याबद्दल सुनावणी करेल. शासनानं जाहीर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेतील साडेसहा लाख शेतकरी सहा हजार कोटी रुपयांच्या कर्जमाफीपासून वंचित आहेत. यासाठी शेतकरी अन्याय निवारण कृती समितीच्या मार्फत शासन दरबारी खेटे घातले गेले, दाद मागितली, आंदोलनंसुद्धा केली, परंतु शासनाला जाग आली नाही, म्हणून आता उच्च न्यायालयात न्याय मागण्यासाठी धाव घेतली आहे, असं आडगाव बुद्रुक येथील शेतकरी अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष अशोक घाटे यांचं म्हणणं आहे. तर या पद्धतीनं शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी आता न्यायालयाचे दार ठोठावलेले आहेत आणि न्यायालय याच्याबद्दल बारा जून रोजी राज्य सरकारने भूमिका स्पष्ट केल्यानंतर काय त्याच्यावरती सुनावणी करत आहे त्यावरती बऱ्याचशा गोष्टी ह्या अवलंबून असणार आहेत. कारण की या शेतकऱ्यांचं जवळपास राज्यातील साडेसहा लाख शेतकरी या योजनेतनं अजूनही पात्र असूनही वंचित आहेत आणि त्यामुळं राज्य सरकार याबद्दल काहीतरी निर्णय घेईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. परंतु राज्य सरकारच्या पातळीवरती मोठ्या प्रमाणात उदासीनता दिसते आणि त्याच उदासीनतेचा निषेध करत राज्य सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांनी आता न्यायालयात दाद मागितली आहे.